आणि आजचा पेपर जो बुडालेला आहे तो कधी घेणार आहोत आपण? उद्या घेणार आहोत. म्हणून चिंता करण्याची काही कारण नाही. हे बघ, शाळेचे सगळे अधिकारी आलेले आहेत. खास बाब म्हणून तुझी नागरिक शास्त्राची परीक्षा उद्या घेतली जाणार. पण जिल्हाधिकाऱ्याने तुला सरकारी वसतिगृहात प्रवेश द्यायचं ठरवलेलं आहे. सरकारी वसतिगृह मतलब हॉस्टेल, मालूम है ना आपको? आता जिल्हाधिकाऱ्याने असं का केलं? तर तू चांगलं काम केलं, खूप उत्कृष्ट काम केलेलं आहे, म्हणून आता तुझी राहण्याची सोय मिटलेली आहे सगळी. आणि मग आणि वर वह्या पुस्तकांच्या खर्चासाठी शिष्यवृत्ती मिळणार आहे. शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप. म्हणजे तुझा सगळं एज्युकेशन, सगळं शिक्षण अभी मुफ्त में हो जाएगा. कोई टेंशन नहीं है. Don't take tension now. आगे का सब खर्चा कौन करेगा? गवर्नमेंट. और गव्हर्नमेंटने तुझी सगळी व्यवस्था केलेली आहे. आता नको रे तुला वार लावून जेवायला. मतलब क्या होता है, वार पाहिजे. वार माहिती आहे ना? वार मतलब सोमवारी कोणाच्या घरी? सिद्धूच्या घरी. मंगळवारी कोणाच्या घरी? म्हात्रे सरांच्या घरी. गुरुवारी कोणाच्या घरी? अनिकेतच्या घरी. म्हणजे तो जेवणाचे असे वार लावले होते, डेज लावले आणि तिथे तिथे तो जेवायचा जाऊन. का? तर तो गरीब होता आणि राहण्याची सोय नव्हती, एका मावशीकडे राहत होता म्हणून. मावशी पण गरीब होती, म्हणून भडसावळे गुरुजींनी अशी त्याची व्यवस्था केली होती. असं म्हणून गुरुजींनी निरंजनला हृदयाशी धरलं, कवटाळलं आणि मग तेव्हा साऱ्यांचे डोळे पाणावले. डोळे पाणावले म्हणजे रडू येणे. म्हणजे चांगलं वाटलं ना की ह्या मुलाने खूप उत्कृष्ट काम केलं, म्हणून गुरुजींनी त्याला हृदयाशी धरलं, छातीशी धरलं, कवटाळलं. पण बाकीच्यांनी लोकांनी बघितलं की हे खूप उत्तम काम केलेलं आहे, म्हणून सगळ्यांचे डोळे पाणावले आणि त्याचे कौतुक वाटले. तर अशा प्रकारे ह्याला बोलतात खरा नागरिक, जो चांगलं काम करतो. मी तुम्हाला सांगितलं ना, not necessary की तुम्ही कुठे शिकायला जायला पाहिजे, सॉरी, कुठे सेवा करायला जायला पाहिजे, सरहदीवर. आपले सैनिक जिथे लढतात ना तिथे जाण्याची गरज नाहीये. आजूबाजूचा कचरा साफ केला, आंधळाला मदत केली, गरिबांना मदत केली, अशी तुम्ही एखादी मदत केली, घाण कचरा काढलात, ह्यालाच म्हणतात खरा नागरिक. आलं लक्षात तुमच्या सगळ्यांच्या? ठीक आहे, बाकीचं आपण नंतर बघूया.